धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा नगर परिषदेमध्ये भाजपच्या 26 नगरसेवकांसह नगराध्यक्ष बिनविरोध, महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांचे अर्ज मागे, बिनविरोध ठरलेली राज्यातील पहिलीच नगरपरिषद. राज्यातील अनेक नगरपंचायती आणि नगरपरिषदांमध्ये भाजपाचे उमेदवार बिनविरोध निवडून येत असल्याचं चित्र आहे. धुळ्यामधील दोंडाईचा नगरपरिषदेमध्ये यापुढचं पाऊल पडलेलं आहे. राज्याचे मंत्री जयकुमार रावल यांच्या नेतृत्वाखाली या नगरपरिषदेमधील सर्व 26 जागांवर भाजपाचे उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि संपूर्ण बिनविरोध ठरणारी दोंडाईचा नगरपरिषद ही राज्यातील पहिलीच नगरपरिषद ठरलेली आहे. दोंडाईचा नगरपरिषदेच्या स्थापनेनंतर यंदा पहिल्यांदाच निवडणूक होणार होती, मात्र या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांनी त्यांचे अर्ज मागे घेतलेत आणि त्यामुळे नगराध्यक्षांसह सर्व 26 जागांवर भाजपाचे उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. दोंडाईच्या नगराध्यक्षपदी मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयनकुमार रावल यांनी बिनविरोध निवडून आलेले आहेत. Bureau report, SBN Marathi, Dhule.